नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 8:30 वाजलेत. सूर्यकिरण आपल्या घराकडे आता यायला सुरुवात झाली आहे. ॲक्च्युली सूर्यकिरण आपल्याकडे उशीर येतात, कारण घर असं आपलं खालच्या बाजूस आहे ना, म्हणजे सूर्योदय जरी 6:30 6:45ला जरी झाला तर आपल्या घराकडे साधारण 8:30-9च्या दरम्यान मग सूर्यकिरण येतात. देव असा डोक्यावरती जातो ना वरती सूर्यदेव, तेव्हा सूर्यकिरण आपल्याकडे येतात. तर आज म्हणजे व्हिडिओला सुरुवात करतोय. खास गावाकडे कसं मासेमारी किंवा खेकडे पकडणं गावाकडे आल्यानंतर चालूच असतं. तर काल आपण रात्री गेलेलो कांबेरून मासे पकडायला. नदीवर गेलेलो आणि नदीवर कांबेरू आणि बाकी कोयत्याने म्हणा तर आपण असे मासे मारत असतो. तर काल पण गेलेलो असंच. गावाकडे बऱ्याच प्रकारे आपण मासेमारी करतो, म्हणजे चढणीचे मासे झाले, त्याच्यानंतर असं कांबेरून वगैरे किंवा कोयते घेऊन रात्रीचं मासेमारी, त्याच्यानंतर पाणी कमी झालं की ढव उपसून मासेमारी, असं बऱ्याच प्रकारची मासेमारी होते. तर काल गेलेलो, तर काल आपण थोडेफार खडस मासे भेटले, खडस खवल्या आणि पाती भेटली. त्याच्यानंतर हा एक की दोन सुतेरे पण भेटले होते, असे मिक्स मासे मिळाले. तर त्यातले मी फक्त दोन मासे घेऊन आलो. आपण बोललो खडस मासा खाऊया, तर एक खडस मासा आहे, त्याला तर डोक्यावरतीच बरोबर ते कामेरू लागलेलं. तर गावाकडे असल्यानंतर अशी थोडी गंमत जम्मत सुरू असते. रात्री ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, जेव्हा नदीपात्रात जातो ना तेव्हा कॅमेरा वगैरे, आमचं ॲक्च्युली नदी आहे तशा डोंगराळ भागात, अशा सपाट नाही आहेत, त्यामुळे एकदम अडचणीचा भाग असतो, त्यामुळे कॅमेरा काही घेऊन जाता येत नाही. त्यामुळे रात्रीचे खेकडे पकडणे किंवा मासेमारी याचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तसे कमी आहेत. बघूया पुढे पाठी प्रयत्न करेन. त्यासाठी कोणतरी शूटर हवा, एक माणूस शूट करणार हवा, म्हणजे प्रॉपर शूट होईल. आता मासे पण पकडायचे आणि शूट पण करायचे हे पटकन रात्री जमत नाही, त्याच्यामध्ये बॅटरी पण असतात, त्यामुळं मग हे शूट राहून गेले आपल्या चॅनलवरती. पण कधीतरी नक्कीच रात्रीचा जो काही थरार असतो ना तो नक्कीच कॅच करायचा प्रयत्न करणार आहे. तर खडस आणलेत, तर खडस मासा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. फ्राय केल्याने हा मासा छान लागतो ॲक्च्युली. एक मासा तर मोठा आहे एकदम, साधारण 0.75 किलोचा मासा आहे. तर तो मासा पण बघूया कापण्यासाठी ना तो चांगला असा कोयता हवा आहे, बघूया कसा कसा कापता येतं. आई आता खवलं वगैरे काढेल त्याची आणि मग तो मासा छान प्रकारे साफ करून फ्राय करूया. आणि सकाळच्या न्याहारीमध्ये आपल्याकडे खडस मासा फ्राय आणि मस्त चपाती किंवा तांदळाची भाकरी असेल. बघूया कसं कसं काय आहे ते. आज आकाश थोडं एकदम निरभ्र आहे, एवढं ढग वगैरे नाही आहे, ते बघा मोकळं मोकळं एकदम. आणि पाऊस तसा कमीच झाला आहे गावाकडे, पावसाचं प्रमाण आता कमी आहे हे बघा. पण वातावरण एक नंबर, बघायला भारी वाटतंय.
काकड्या काय लागल्याच नाहीत इकडे. ॲक्च्युली करिंदे लागलेत मात्र. एक करिंदे आपण काढूया आज किंवा उद्यामध्ये काढू आणि भाजूनच खाऊया. शिजवून पण चांगले लागतात. हा बघा, हा करिंद्याचा वेल आणि हा करिंदा. शिजून पण चांगले लागतात, भाजून पण अतिउत्तम लागतात. <laughs> तर हे काढूया, ते पण खाऊ. चिनी काय एवढ्या लागल्या नाहीत अजून. करिंदाचा कांदा असतो खाली, तो कांदा पण मोठा मोठा होत जातो आणि वरती त्याच्या वेलीला पण आहेत ना करिंदे धरतात. आणि जे भोरक्यान असतं ते भोरक्यानाला पण आहे ना खाली भोरक्यान वाढत जातं, म्हणजे कंदमुळं आहेत ॲक्च्युली, ते खाली पण वाढतं, त्याचं वेल पण जातं ना, त्याला जी फळं लागतात त्याला चिनी बोलतात. तर चिनी झाली, आपले करिंदे झाले, आपण उपवासाला पण खाऊ शकतो. तर असं या गावाकडच्या सगळ्या गोष्टी. काकड्या तर ह्या वर्षी काही कळालंच नाही नेमकं काकड्यांसोबत झालं काय. <laughs> असो, चला मंडळी, मासे ते साफ करून घेऊया आणि मग पटापट फ्राय पण करून घेऊ. इकडे मंडळी बघताय दोन खडस मासे आहेत. हा मोठा मासा आहे. इकडे ॲक्च्युली हे बघा कामेरू लागलं आहे, तर ह्याच्या तोंडावरतीच मारलेलं बरोबर. तर अशा पद्धतीने हे गावाकडचे मासे रात्रीचे पकडले जातात. आता फ्रीजमधून तर काढून आणलेले आहेत, तर आता पहिले तर यांना ना साफ करून घ्यायचं आहे. त्याची खवलं वगैरे प्रॉपर काढावी लागतात. हा जो मासा आहे खडस मासा, बऱ्याच वेळा सांगतो मी, खडस मासा आणि खवल्या मासा दिसायला सेम असतात, पण हा थोडासा बघा एक वरून ब्लॅकिश असतो आणि खडस मासा थोडा लांबट असतो आणि खवल्या मासा थोडासा जाडसर असतो. आणि खवल्याच्या खालच्या पोटाच्या साईडला एक आहे ना असा डाग असतो ब्लॅकवाला. तर हा खडस मासा आपल्याला आज फ्राय करायचा आहे. दोन मासे आहेत, तर आई पहिले साफ करून घेते. खडस वगैरे असे मासे कापायला आहे ना एक मोठा सुरा आणला पाहिजे, नाही मस्त कापायला येईल.
हम्म.
ॲक्च्युली मुरावलीवर किंवा असं कोयतीने वगैरे कापायला जमत नाही. तर आता ही प्रॉपर आहे ना, पहिले ह्याची ना खवलं काढावी लागतात. तर अशी ही मुरावलीवर अशी घासली ना की खवलं खाली पडतात, जाडसर अशी खवले असतात, निघतात लगेच. म्हणजे सुरीने पण तुम्ही काढू शकता किंवा असं मग घासून आहे ना काढली तरी पण चालेल.
हातान पण मला निघतात ते.
हो, हाताने पण निघू शकतात.
काय?
हो, मुरावलीने कशी जरा पटापट निघतात, हाताने काढा थोडा तुम्हाला. हा मासा मोठा मासा आहे, साधारण एक अर्धा पावणा किलोचा मासा आहे. असे मोठे मोठे मासे पण मिळतात कधी कधी, नसीब चांगलं असेल तर. हा मासा शक्यतो आहे ना फ्राय करून चांगला लागतो एकदम मस्त. तर याचं डोकं कापून घ्यायचं, त्याच्यानंतर पोटातील काही जी काय घाण असते त्याची ती काढून टाकायची आणि मग बारीक बारीक पीस करून घ्यायचे. असे बारीक बारीक पीस करून घ्यायचे मस्त. आणि हा जो मोठा खडस मासा आहे ना, तर ह्याला आता साकट्याने साकटावा लागेल. हा मुरावलीवर काही बारीक नाही होणार, त्यासाठी आता याने कोयते आणले, मीच बसतो आता साकट्यावरती बारीक करायला. खवलं तेवढी काढून द्याई, बघतो मी त्याला.
खवलं बऱ्यापैकी असतात, म्हणजे खवलं मोठी मोठी असतात आणि ती काढायला थोडासा त्रास होतो, नाही असं नाही, लगेच निघत नाहीत. बाकीची वरची वरची काढली तरी चालेल, बाकीची वरची उरले सुरले आहेत ना, आपण जेव्हा पाण्यामध्ये अशा बारीक बारीक त्याच्या बोट्या करतो तेव्हा ते साफ करू शकतो, एवढा काय प्रॉब्लेम नाही. साकट्यावर एकदम पटकन झालं नाही, साकट्यावर पटापट आईला साकटून दिलेलं आहे.
साक्षात पटकन झालं.
तर आई आता इकडे साफसफाई करते मस्त, खवलं वगैरे उरले सुरले खवलं आहे ते काढून घेते आणि मग याला मस्त फ्राय करूया आई.
फ्रायच करायला लावायचं.
हो, फ्राय करून मस्त लागतो मासा, शिजून पण चांगला लागतो, फ्राय करून कशी जरा चव जास्त वाढते. चला मंडळी, फायनली खडस मासा पूर्णपणे साफ करून झालेला आहे, एकदम चकाचक. तर आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये जास्त काही वापरायचं नाही आपल्याला, मीठ मसाला हळद वापरलं आणि थोडं कोकम की मच्छी फ्राय करायला तयार. तर आईने कोकम टाकलं आहे, ह्याच्या पोटामध्ये पण आई थोडं कोकम टाका, थोडं थोडं, हां नंतर लावलंच तर झाले, पहिले हे लावून घे तर मग टाक.
हां, असं.
मीठ,
मीठ.
चवीनुसार मीठ घ्यायचं, थोडी हळद आणि मसाला. गावाकडे मच्छी फ्राय करताना एकदम झटपट, असं एवढं काय तामझाम नसतो. एक 5-10 मिनटं कसे मसाले लावून ठेवले ना की मसाले थोडे मुरतात, मग मच्छी फ्राय झाल्यावर जरा खायला मस्त लागते अजून. असं पोटामध्ये ना कोकम टाकायचं आहे बघा, मला खूप आवडतं असं, तर आईला पण सांगतोय तसंच करायला. तुम्ही पण कधीतरी अशा पद्धतीने आहे ना कोकम टाकून मासे फ्राय करून बघा. पोटामध्ये टाकायचं कोकम, अर्ध कोकम टाकलं तरी हरकत नाही. चला मंडळी, खडस मसाला मस्त आहेत ना, मसाले वगैरे बघा प्रॉपर लागलेले आहेत आता. तर हे मासे आता फ्राय करून घेऊया. गावाकडे आलो की आईची पण मग मजा असते नाही, अशी तर काही खायला बघत पण नाही.
मग
किती वेळा सांगतो चिकन वगैरे आणायचं वगैरे, पण काय आणत नाही. मी गावी आलो की मग कसं मग चिकन मासे सगळं काही, खेकडे सगळं काही मग आई खाते सोबत. तर हे मासे आता मस्त फ्राय करून घ्यायचे दोन्ही बाजू आणि थोडे अलटून पलटून पण फ्राय करून घ्यायचे. असं केल्याने सर्व बाजूला कसं तेल प्रॉपर लागतं. आणि आपली गावाकडची चूल, चुलीवरचं जेवण, हा बिडाचा तवा आहे त्यामुळं एकदा तापला की खाली इस्तो एवढी करायची नसते, मग कसा आपोआप गरमच राहतो तो. ॲक्च्युली थोडीफार इस्तो असते तरी चालते.
साकट्यावर साकटला खरा जरा, पण फोडी जरा मोठ्याच केल्यात, तर जरा चांगले शेकवावे लागतील. आई कशी त्या मुरावलीवर कापत होती तर दिसत होतं की मोठा मासा काही कापता येणार नाही, तर आईला म्हटलं जरा साकट्यावर साकटूनच देतो तुला. आणि इकडे लाकडं वगैरे ठेवलेली आहेत, ही बघा, घ्यायला लागतील परत नाही आज. पलटी मारली ना की एकदा थोडंसं तेल टाकून घ्यायचं. मग मच्छी फ्राय करतो त्या पद्धतीनेच हा खडस मासासुद्धा फ्राय करायचा. एक 10 मिनिटांमध्ये मच्छी फ्राय होते. त्याच्यानंतर मग बाकीची मच्छी पण फ्राय करून घ्यायची आहे. तर शक्यतो आई तव्यावर ठेवशील नाही वरच्या बाजूला?
हा, उचलायला तेल येईल खाली.
अच्छा, तर आई हे जे फ्राय केलेले पहिले त्याच्या बाजूला ठेवेल आणि मग मधल्या भागी बाकीचे जो खडस माशाची बोटे आहेत त्या मधल्या भागी फ्राय केल्या जातील. साधारण 3 राऊंड होतील. हे बघा, 4 4 4 4 जरी टाकले तरी पण. पहिल्या राऊंडचे मासे झालेले आहेत फ्राय, तर आणि वरती ठेवलेत. वरती ठेवले ना की कसं थोडेफार मासे शेकतात पण आणि तेल सर्व खाली उतरतं, तेल राहत नाही. ते मासे अर्धे फ्राय झालेत की ते मासे मग आपल्याला काढून घ्यायचे आहेत बाहेर. तर अशा प्रकारे हा पूर्ण जो खडस मासा आहे तो आई आता फ्राय करून घेते आणि त्याच्यानंतर मग मस्त सकाळची आपल्याला न्याहारी करायची आहे. गावाकडे कसं 3 टाईम जेवण होतं, सकाळची न्याहारी, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण. त्यामुळे आजच्या सकाळच्या न्याहारीमध्ये खास माशांचं जेवण असणार आहे. तांदळाची मस्त भाकरी आणि खडस मासा फ्राय. या मंडळी जेवायला या, नदीतले मासे आणि चपाती मस्त एकदम. चढणीचे मासे आपण खातोच, तर आता साधारण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पण असे आपण मासे पकडत असतो. चला मंडळी, मस्त न्याहारी झालेली आहे. गावाकडे कसं आहे, सकाळची न्याहारी म्हटलं ना तर भूक लागते. मुंबईला भूक पण लागत नाही. ॲक्च्युली मुंबईचं जीवनच आपलं सर्व वेगळं आहे. गावाला जरी सकाळी जेवलात तरी दुपारला भूक लागतेच आणि परत संध्याकाळला पण भूक लागते. मुंबईला गेल्यावर सकाळी चहा नाश्ता, त्याच्यानंतर दुपारचं जेवण, संध्याकाळी नाश्ता केला तर केला, नाही तर मग रात्रीचं जेवण, असं सगळं असतं. <laughs> <laughs> असो, मस्त मंडळी, खडस मासा फ्राय आणि आपण चपाती खाल्लेली आहे, मजा आली जेवायला. तर मासेमारी वगैरे म्हटलं ना की गावाकडे कसं आहे, नशिबाचा खेळ असतो, कधी मिळाले तर जास्त मिळतात, कधी काहीच मिळत नाही. 3-4 दिवसापूर्वी आम्ही गेलेलो तर खेकडे फक्त 2च भेटले. म्हणजे एवढं रात्री 3-4 तास ओढ्यामध्ये आपण फिरलो पण खेकडे काय मिळाले नव्हते. तर हे सगळे नशिबाचे भाग असतात, मिळतात तेव्हा भरपूर मिळतात, नाही तेव्हा काहीच नाही. चला म्हणजे जेवण तर झालेलं आहे, तर हा थोडं कामं आवरतो, नंतर आपल्याला ना व्हिडिओ अपलोड झाले की नाही बघण्यासाठी पण जायचं आहे दुकानाकडे. चला मंडळी, थोडंसं दुकानाकडे जाऊन येतो. व्हिडिओ अपलोडिंग करायला ठेवले आहे सकाळी, की काहीतरी अटकलं आहे लॅपटॉपमध्ये, समजतं आहे की 60% झाले आणि व्हिडिओ थांबले, काहीतरी नेटवर्क वगैरे गेलं असणार किंवा मोबाईलची चार्जिंग संपली असेल, बहुतेक काहीतरी असं झालं आहे, बघूया. ऊन पडलं आहे तर कसं कपडे वगैरे व्यवस्थित सुकत आहे सर्वांचे. ओके, हमे
काय बा बारकू बा कुठे गेला गाडी घेऊन काय माहित नाही.
कुठे गेला?
कुठं सपडा गेला वाटवर कपडा गेला तर काय माहित नाही.
होय,
आज काय दमलाव काय काय?
हा दमलेला. हो नाही, आलो दुकानात, मोबाईल बघायला आलो, झाला का नाही अपलोड? मग मोबाईल मंडळी झालेला स्विच ऑफ. तर आता पॉवर बँक जाऊन तो जोडलेला आहे, आता होईल. 80% तर झाले, 20%च बाकी आहे. तर चला तर घरी जाऊया चुपचाप. <laughs> ऑफिसची कामं पण पेंडिंग आहेत बरीचशी, ती पण करायला लागतील. गावाला आलं ना की झोपच होत नाही, रात्रीचं कुठे खेकड्या माशाला नाही तर इकडे तिकडे फिरतच असतो आणि मग दिवसाची कामं तशी झोपेचाच चेहरा असतो नेहमी बघावं तेव्हा. घराकडे चाललो आहे मंडळी, केकाट्या ओरडतायत, खारुताई पण आहे. दुपारची वेळ आहे आता, म्हणजे दुपार व्हायला आले तर कसं आहे आता जनावरं बाहेर पडायची वेळ पण आलेली आहे. अशा केकाट्या वगैरे जेव्हा ओरडतात ना आजूबाजूला तेव्हा जरा पायाकडे वगैरे आजूबाजूला चांगलं लक्ष द्यायचं, धोका असण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही. आणि आपलं हे निंबूचं झाड, निंब लागली नाहीत अजून, पण हे जेव्हा लागतील ना तेव्हा बरेच लागतील. समोर चिकू आहेत, चिकू बारीक बारीक लागलेत आता, म्हणजे आता मोठे होतील.
ते काय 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 चिकू झालेत मोठे, त्या पट्ट्याला एक दिसतोय. घराजवळ अशी बरीचशी झाडं असली ना की सगळं काही खायला मिळतं. आता फणस ऑगस्टपर्यंत होता, नंतर त्याच्यावरचे फणस संपलेत. हे आपलं अनंताचं झाड, पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हा ह्याला पण मस्त एकदम भरपूर अशी फुलं येतात आणि असा मस्त पांढरा पांढरा होऊन जातो एकदम असा अनंत. काकड्या आज ना उद्या लागतील <laughs> पण लागतील, बघूया. समोर केळी आहेत आपली, केळीची झाडं वर्षातून एक दोन वेळा आपल्याला केळी खायला मिळतात. समोर पेरूचं झाड आहे, म्हणजे बरीचशी झाडं आपल्या घरासमोर आहेत, त्यामुळे मग गावाला अजूनच भारी वाटतं. चला मंडळी, आलेलो आता घरी. गावाला मगाशी म्हटलं ना की वेळच पुरत नाही, एवढं सगळं असतं. कसं आहे गावाला एन्जॉय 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 असतो सगळा, मजा असते, कामं पण एकदम व्यवस्थित होतात. कारण जेव्हा तुम्ही खेळीमेळीच्या वातावरणात असतं ना तेव्हा अजूनच भारी वाटतं, म्हणजे मोकळंच वाटतं गावाला. मुंबईला कसं माहिती आहे का, बिझी बिझी शेड्यूल असतं. इकडे जरी बिझी शेड्यूल असलं ना तरी पण मजा असते. तर चला मंडळी, घरी आलेलो आहे. अवनी काय करते? हां खाते? काय खाते? खाऊ खाते? अरे वा मस्त. मला पण ना दुकानाचे इथं बू मला दे, मला एकच.
कुठपर्यंत गेलेला?
Thank you. खातो. मस्त आहे. मस्त. आईला मदत करायची ना तू? गावाला आल्यावर अवनीची पण मजा आहे. अवनी पण एकदम एन्जॉय घेत असते. आईसोबत तर जास्तच जमतं, इकडे तिकडे फिरायला वगैरे आईसोबत, त्यामुळं जास्त रमते. चला मंडळी, आता घरी आलेलो आहे. आता काय ऑफिसचे कामच नाही, त्यामुळे दिवसभर कुठे जाता तर येणार नाही. तर आज खास हा व्हिडिओ होता माशाबद्दलचा. मासेमारी तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीने करता नक्की कमेंट करून सांगा. आणि कामेरू वगैरे मारून कधी माशाला जाता की नाही? कामेरू किंवा कोयते घेऊन जास्त जातात. दापोली पट्टीला सासरवाडीमध्ये आहे ना, कोयते वगैरे घेऊन जातात, कोयत्याने मारतात. असं सगळं मासेमारीचे प्रकार आहेत. असो, कधी व्हिडिओ करता आली नाही ते तुम्हाला बोललं, काहीतरी अरेंज करेन. आणि रात्रीची मासेमारी आणि खेकड्यांचा पण व्हिडिओ आहे ना लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती येईल. पण आतापुरतं तरी ते थांबवाय मंडळी. पावसाने जरा आराम घेतलेला आहे, बरं वाटतं कधी कधी, कारण एकदमच पाऊस पण नको वाटतं. आणि आता भातं आहेत ना तयार होत आहेत, तर त्याला काय जास्त पावसाची गरज नाही आहे. जे बी धरतं ना, म्हणजे भातं जेव्हा धान्य आता तयार होईल त्याला जास्त पाऊस नको आहे. काहीतरी दिवसातून एक दोन वेळा जर सरीवर आला तरी बस झाला, मग भातं कशी पटकन अशी तयार होतात. तर चला मंडळी, आता पुरतं इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.